खर्डा म्हटलं की ज्या घरात बनवतो त्या घरापासून दुसऱ्या घरापर्यंत त्याचा ठसका गेलाच पाहिजे. तर असं ठसकेदार आज आपण चिकन खर्डा बनवणार आहोत. तर यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. याला मी हळद आणि मीठ लावून छान 10 मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे. खर्डा बनवण्यासाठी मी 5 ते 7 कमी तिखटाच्या आणि 4 ते 5 जास्त तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सालीसकट लसूण आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. मिरच्यांची देठं काढली आणि आता ह्या मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना थोडेसे डाग आले की यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. सालीसकट घेतलेला लसूण घालायचा आहे आणि एक चमचा जिरं घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिरच्या परतवून घ्यायच्या आहेत. मिरच्या परतल्या की गॅस बंद करायचा आणि 2 चमचे भाजलेल्या किंवा सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. किस घालून हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ॲक्च्युली खरड्यामध्ये किस खोबरं घालत नाही, पण आपल्या चिकनला छान टेक्स्चर यावं यासाठी मी यामध्ये खोबरं घातलेलं आहे. तुम्ही स्किप देखील करू शकता. मिश्रण थंड झालं की एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर चिकन खर्डा एकदम गावरान पद्धतीने बनवत आहोत म्हणून मी हे कुटून घेतलेलं आहे आणि यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून सर्व मिश्रण छान आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला देखील बारीक करू शकता. परफेक्ट खर्डा तयार झालेला आहे. एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल छान गरम झालं की एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की अर्धा चमचा किसलेलं आलं घालायचं आहे. आलं जास्त वापरू नका. आलं छान परतलं की यामध्ये तयार ठेचा घालून घ्यायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला या कांद्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी खलबत्त्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हेच या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित आता हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी बेसिक मसाले जातात, फक्त अर्धा चमचा धने पावडर आणि थोडीशी हळद घालायची आहे. जास्त मसाले घातले तर खरड्याचा फ्लेवर पूर्णपणे निघून जातो. आता आपल्याला छान मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचं. हे व्यवस्थित आपल्याला हाय फ्लेमवर एक 5 ते 7 मिनटं या मिरचीच्या ठेच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. चिकन छान परतलेलं आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण सुरुवातीला देखील आपण थोडंसं मीठ घातलं होतं. आणि अगदी अर्धा कप पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि छान आपल्याला चिकन मऊसर शिजवून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता चिकनला छान तेल सुटलेलं आहे, अंगचं पाणी देखील सुटलेलं आहे आणि आपण मसाला असा थोडासा दरदरीत ठेवला होता, त्यामुळे ह्याला छान टेक्स्चर आलेलं आहे.
पुन्हा झाकून ठेवायचं आणि सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत एक 10 ते 15 मिनटामध्ये आपलं चिकन छान शिजलेलं आहे, भरपूर तेल सुटलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता काय भन्नाट टेक्स्चर आलेलं आहे. आणि हे चिकन ना एकदम ठसकेबाज होतं, एकदम चरचरीत असं हे चिकन बनवून तयार होतं. तर आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. तळापासून एकदा व्यवस्थित हलवून घेऊयात आणि हे गरमागरम चिकन खर्डा गरमागरम कडक अशा ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतो. अगदी सगळ्यात शेवटी यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस नक्की घाला, यामुळे चव खूप छान येते. लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपला चमचमीत असा चिकन खर्डा तयार झालेला आहे. मस्त असं सर्व करूयात आणि गरमागरम भाकरीसोबत एन्जॉय करूयात. तर आपण नेहमीच मसाला चिकन, तांबडा पांढरा रस्सा, चिकन सुक्कं ट्राय करतो, तर एकदा नक्की हे झणझणीत असा चिकन कोल्हापुरी खर्डा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एलियानास किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching.